घेतला घेतला का? चहा मसाला, चहा कडक टेस्टी घट्ट होता, आयुर्वेदिक आहे. हा लाखो लोकांनी वापरलेला आहे. गुरुप्रसाद आयुर्वेदिक कंपनीचं प्रोडक्ट आहे, सातारचं प्रोडक्ट आहे आपलं, टोटली आयुर्वेदिक आहे. हा चहा मसाला टोटली आयुर्वेदिक असल्यामुळे हा शरीरासाठी आरोग्यदायक आहे. कुठलंही केमिकल नाही, साईड इफेक्ट नाही. आता ही बॉटल आहे केस गळती, पाच दिवसामध्ये केस गळती बंद. केसांच्या मळामध्ये लावायचं, केस वाढतात, लांब लचक होतात, दाट होतात, काळे भरवतात, लांब लचक होतात, खूप शायनी मारतात. परत ही ही भारतामध्ये पहिली बॉटल आपण बनवली आहे. पाच मिनिटात डोकंदुखी थांबतं, सर्दी पाच मिनिटात, गुडघे कंबर दहा मिनिटात आराम. हे भारतामध्ये पहिलं औषध आपण बनवले. फरक तुम्हाला पहिल्या दिवशी भेटणार. तुम्हाला नंबर देणार आहे, त्या नंबरला कॉल करा. हा चहा मसाला, चहा मसाल्याची माहिती सांगितलेली आहे आपण. हे पेट सफा बारा तासात पोट साफ करतं. संध्याकाळी झोपताना एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा चमचा पावडर टाका, मिक्स करा. कोमट पाण्यात, गरम पाण्यात, साध्या पाण्यात चालतं. संध्याकाळी झोपताना जेवण झाले एक तासाने घ्यायचं, बारा तासात पोट साफ. पाणी भरपूर प्यायचं. परत हे कानातला ड्रॉप आहे, कानात हलवायचा दोन टेम सोडा, कानातील मळ बाहेर काढता, ऐका येतं. कान दुखत असेल दहा मिनिटात दुखायचा बंद होतो. कान साफ करतं, स्वच्छ होतं. ऐकाय कमीत असेल पंधरा दिवसात स्पष्ट ऐकायला येणार. हे आयुर्वेदिक आहे. हे पांढरा मळ असतो त्याचं तेल बनवलं असतं, खायचा मळ असतो त्याचं आयुर्वेदिक तेल बनवलेलं असतं आपण. हे सातारा जिल्ह्यातलं प्रोडक्ट आहे. परत हे सगळ्यात पॉवरफुल, दुधासारखा चेहरा गोरा होतो, स्वच्छ सुंदर. एक वाटी घ्यायची, अर्धा चमचा पावडर टाकायची, थोडं पाणी टाकायचं, मिक्स करायचं, चेहऱ्याला स्क्रब करायचं. सकाळ संध्याकाळ दोन टाइम लावायचं पंधरा दिवस. सोळाव्या दिवशी दुधासारखा चेहरा स्वच्छ सुंदर. तुम्ही बर्थडे पार्टीला, फंक्शनला, लग्न समारंभाला समारंभाला जाताना लावायचं. दहा मिनिटं सुकून द्यायचं आणि धुवायचं. खूप सुंदर प्रोडक्ट आहेत आपले गुरुप्रसाद आयुर्वेदिक कंपनीची. तुम्हाला जर हवं असतील तर आमचा दिलेला नंबर आहे बहात्तर अठरा चव्वेचाळीस अडुसष्ट बारा, शहाण्णव झिरो त्र्याहत्तर चव्वेचाळीस तीन एकाहत्तर या नंबरला कॉल करा. तुम्हाला हे प्रोडक्ट घरपोच मिळतील. धन्यवाद. हे प्रोडक्ट सातारचं आहे. हा.